मुली आहेत, तरुण मुली ट्रॅफिक पोलीस म्हणून काम करतात, असं ते राज्य आहे. तिथे जी वृद्ध मंडळी त्यांना साठी सत्तरीचं पूर्ण आठवेल अशी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती मंडळी महाप्रसाद होता, तो आता आज हमारी तरफ से महाप्रसाद.
सावरकराच्या पन्नासाव्या स्मृतिदिनानिमित्त अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळानं अंदमानला जो निर्णय घेतला संमेलन भरवायचा, अतिशय चांगला निर्णय आहे तो, आणि त्याबद्दल त्यासाठी माझी निवड केली हे मला आनंद होतो. या निमित्तानं सावरकरांनी काय विचार मांडले, साव देशासाठी कार्य कार्य केलं हे तर लोकांना कळलंच, पण त्याचे समाजक्रांतीचे विचार, त्यांचा बुद्धिवाद पुन्हा एकदा सगळ्या राष्ट्राला कळण्याची एक संधी या संमेलनाच्या निमित्ताने मिळेल. सावरकर एक उपेक्षितग्रस्त राहिले, महापुरुष राहिले, कारण त्यांचे विचार नीट समजून घेतले नाही समाजाने. काही कारणाच्यामुळे राजकारणामध्ये त्यांचा पक्ष काही म्हणजे विजय झाला नाही, तेव्हा आता ती उपेक्षित सावरकरांना ह्या संमेलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सगळ्या महाराष्ट्राला समजून घेण्याची संधी मिळेल, हा सगळ्यात मोठा मला आनंद वाटतो. आणि मला वाटतं की सावरकराला पुढची पिढी, पुढले तरुण की ज्यांना आता सावरकर पूर्वी माहिती नव्हते, ते नव्या दृष्टीनं समजून घेतील आणि सावरकराला त्या विचाराच्या लोकांना समजून घेण्यासाठी हे अति उपकार उपकार ठरणार.
पाच आणि सहा सप्टेंबर रोजी चौथं विश्व मराठी संमेलन अंदमान येथे भरतंय आणि हे आयोजन करायची संधी ऑफबीट डेस्टिनेशनला मिळालेली आहे. या निमित्तानं तिथे प्रथमच फार मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रीयन पर्यटक जातील. या पर्यटकांची उत्कृष्ट व्यवस्था तिथे करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. अंदमानातली अतिशय चांगली निवास व्यवस्था आम्ही त्यांच्यासाठी आरक्षित करतोय. भोजन देण्यासाठी पुण्यातून इथून आधी एक आचार्यांची टीम तिथे जाऊन थांबेल आणि महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण त्यांना देईल, कारण तिथे महाराष्ट्रीयन जेवण मिळत नाही, तिथे बंगाली आणि तमिळ पद्धतीचं जेवण मिळतं आणि त्याच्यामुळे आपल्या लोकांना आपल्या पद्धतीचं जेवण देण्यासाठी आम्ही एक विशेष पथक आधी पुढे पाठवतोय. तिथे पर्यटकांना ज्या ज्या जागा दाखवायच्यात त्यांची निवड मी स्वतः केलेली आहे. मी स्वतः अंदमानला जवळपास चाळीसपेक्षा जास्त वेळा गे-, जाऊन आलेलो आहे.
आणि अंदमानातलं जे महत्त्वाचं पर्यटन स्थळं आहेत ही सगळी स्थळं या कार्यक्रमात अंतर्भूत केलेली आहेत. सहा रात्र सात दिवस दिवस अंदमानातलं वास्तव्य आणि चेन्नईतलं एक दिवसाचं वास्तव्य असा हा एक जो कार्यक्रम दिलेला आहे. रेल्वेनं पुण्यातून रेल्वेनं जायचं आणि रेल्वेनं परत यायचं. तो बेचाळीस हजार अधिक three point five percent government service tax अशा पद्धतीचा आहे. या प कार्यक्रमासाठी नोंदणी साहित्य परिषद, साहित्य परिषदेच्या वेगवेगळ्या घटक संस्था हैदराबाद, मरा औरंगाबाद, मुंबई, नागपूर या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त मा आमच्या मुंबईच्या कार्यालय, पुण्याच्या कार्यालयात आणि त्याच्याचबरोबर महाराष्ट्रातील काही विविध ट्रॅव्हल एजंट्सकडे ह्याची नोंदणी सुरू करायची आम्ही व्यवस्था करून दिलेली आहे. याच्या संदर्भात कोणाला काहीही माहिती हवी असेल, काही शंकांचं निरसन करून घ्यायचं असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. Nitin Shastri at Gmail dot com हा माझा स्वतःचा पर्सनल मेल I D आहे. त्या मेलला तुम्ही लिहा, मी ताबडतोब तुम्हाला उत्तर करेन. त्याच्यात तुमचा दूरध्वनी क्रमांक अवश्य लिहा, म्हणजे मला सं तुमच्याशी संपर्क करणं सोयीचं होईल. धन्यवाद.